हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बघा काळा वाटाणे, काळा मसाल्याचं वाटण आहे बघा, कसलं सुंदर झालं आहे. थोडंसं मी जरा पाणी जास्त टाकलंय, बारीक होत नव्हतं म्हणून आता ही कढीपत्ता टाकायला. मला लय भा लय हाताला भाजतं ना, मग मी लांबूनच टाकते. हो काही वाटण असं टाकायचं सगळं, असं उलटं पालतं ह्यात टाकून द्यायचं. असं चांगलं तरीवानी मटण मटणाला पाणी सुटलं पाहिजे बघा. आता सगळं टाकलं वरण असं. मला काळ्या मसाल्यातलं मटण खायचं होतं म्हणून आणलंय. आता तुम्ही तुम्हाला मी मसाले दाखवते माझे. हो का, हा कोल्हापुरी काळा मसाला मला झणझणीत चणचणीतच आवडतं. ही कोल्हापुरी काळा मसाला, ही मीठ मसाला खूप टेस्टी लागतो बरं काही. आणि ही वाटण महाराष्ट्रीयन काळं वाटण थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं कारण आपण वाटण काढलेलं आहे त्यामुळे हे टाकायचं नाही जास्त. आणि इकडं मटण शिजवून घेतलं आहे कुकरला बघा. पुरीला तर आणि पाणी हे चारलं आहे, भात आणि पाणी आम्हाला जिरा राईस करणार आहे. दीदीला इंद्रायणी तांदळाचा भात असतो. हे चांगलं भाजून घ्यायचं. वाईस गॅस बारीक केला तरी चालतो, काय नाही तसं. ऑलरेडी भाजलेलाच आहे पण आपण भाजून घ्यायचं अजून थोडंसं. हो का, कसलं भाजलेलं आहे ते चट्ट बघा, तेलाचं उडलेलं हाताला. चांगला असा मसाला परतून घ्यायचा. व्हिडिओ काढायचा म्हणून किचन आवरून बिवरून तसलं मला नाही आवडत. जे आहे ती आहे. पटकीने सगळं उरकून घ्यायचं आणि मग पुसून काढायचं, स्वच्छच असतं सगळं. आता स्वयंपाक केल्यामुळे ते उडलंय तेलाचं हे जे नाही का. आणि हा आपला घरगुती काळा मसाला मला नाही येत, माझ्या आईने करून दिलेला आहे मला, म्हणजे आमच्या इथेच करून दिला आहे माझ्या आईने, मला येत नाही. आता मी शिकणार आहे बघा करायला. ती मिरची खुडली तरी आपला हात झणझण झणझण करतात, मिरची लागतील आहे बाबा मला, त्याच्यामुळं मी काय करत नाही तसला प्रकार, माझी मम्मीच करते. आता माझी मम्मी मुंबईला जायची त्यामुळं आता काय करायचं मलाच करावं लागणार आहे. ही एक टाकायला आधी चांगलं हे परतून घ्यायचं मस्त बाई बघा. आणि इकडं मटण तर आपलं शिजलेलंच आहे, अर्धा किलो बोकडाचं मटण आणलंय बघा, किती सुंदर शिजले दाखव काय गं बघा मस्त पैकी. त्यातलं पुरीला थोडं काढून ठेवायचं, ह्याच्यात थोडं मला थोडी बिर्याणी आवडते म्हणून बिर्याणीला थोडं ठेवणार आहे मी. चांगलं ही परतून घ्यायचं, शेजारी शहरी काही चांगलं लागत नाही, पण चांगला मसाला रटरट करून घ्यायचा. बंद करा, बंद करा की.
बघा हे असं सगळं पाणी आटून द्यायचं बघा. पॉज केलता व्हिडिओ, म्हणलं आधी चांगलं पाणी आटून द्यावं आणि सुटणारच, कारण केलंय तसं मी. या सर्वांनी जेवायला सगळ्यांना पुरलं असंच केलंय, असं नाही की तोडकं माझं असतं, गडबीलूट मस्त पैकी असतं बघा. आणि कसं आहे माहिती आहे का, काम मला करत करत गाणी आवडतात ऐकायला, त्याच्यामुळं मी गाणी लावल्यात. ही गरम पाणी हा, नाही तर म्हणसाल गार पाणी ओतलं का काही ताईंनी, हो का. मस्त पैकी गरम पाणी ओतून मोकळं. मला असं वाटतं थोडंसं अजून टाकावं, चुरून मुरून खायचं म्हणलं.
उद्या सोमवार आहे.
बस झालं तेवढंच, त्या आळणी पाण्यात टाकते थोडंसं, बस झालं. बघा मग कसलं भारी आहे बघा, मस्त तर्रेबाज. आणि मला तेलकटच आवडतं, असू दे तब्येत वाढली तरी काय नाही प्रॉब्लेम, चालायचं आणि खायचं आहे का. या सर्वांनी मस्तपैकी खायला चिकन, चिकनच म्हणते बाया, बोकडाचं मस्तपैकी गावरान मटण. आणि चवीनुसार यात मीठ सोडायचं चवीनुसार, हो का. आता मी चवीनुसार टाकते. बस झालं, लई खराट कुठं नाही आवडत आपल्याला, आणि असेल तेवढं आवडतं, खारट कधीच खात नाही मी. हे बघा तयार झालेली भाजी आता तुम्हाला दिसल बघा.
हाय
हे बघा काय खाती मटण आणि ते रस्सा. आता ह्याला काय लागलं काय माहित बाई इथं, नाही तरीच आहे मी म्हणते चपातीचं लागलं का एवढं मोठं कालवण आहे विटायचं का, कसलं काळं काळं दिसतंय का.
मम्मी, थांब, मी बोलती.
हं
थांब, मी बोलती.
ही दीदीच्या बाबांना चपाती लागते हो का, इकडं चपाती आहे. मला नाही चपाती लागत, मला भाकरी लागते बाबा. आता ही त्यांना ना पीस पीस हुडकावं लागतात बाया त्यांना, ते खात नाही तर नाही असलं म्हणून.
मम्मी, माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव.
आता जेवढं निघलं तेवढं दिलं तर बाकीचं पडू दे तिकडं.
पप्पा,
एवढं काय मी खाणार आहे. एवढं
बोली बली बली बोली.
रस्सा बघाय
माझ झाला.
या सर्वांनी खायला.
मम्मी, मी बोलती.
त्यातले कलेजी मला ह्यात थोडी टाकावा.
सर्वांनी खायला, या सर्वांनी खायला.
हम्म. मला घेऊ द्या, छोटा तुकडा बाद झाला. हम्म. आता ही ती मला सांगते मला मटण नाही आवडत, मला हड्डे लागते, नल्ली हड्डे ही असं तर्री तरच माझं पोट भरल्यागत मला वाटतं, नाही तर नाही. हो काय नल्ली मला आवडते म्हणून नल्ली पुरीला त्यातली द्यायची, एकटीच नाही खाणार मी, माझ्या लेकराला बी देते मी. आता मी म्हणचाल काय हुडाकते तर हो का मी ही हुडाकते.
माझा एकच दे.
ही अशी चरबी लागते आपल्याला.
कुठं गेलं? हा, या सर्वांनी खायला.
मम्मी, आपल्याकडं असलं आहे ना?
द्याव दी ताट.
मग आपल्याकडे असलं आहे.
मस्तपैकी हो का कांदा, लिंबू. हो का, आई असं लिंबू चटकीने असं पिळायचं छानपैकी. कांदा ठेवायचंच एका साईडला.
मम्मी.
जे मनाने चांगले असतात ना, तेच सुंदर असतात.
कशी झालंय?
असा चांगुलपणा ज्यांच्यात भरलाय त्यांच्यासाठी निसर्गाने
या सर्वांनी खायला हो का.
चिकन मटन. मी कशी बसली या
मस्तपैकी चरबी आहे, भात आहे.
दाखव समोर.
चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.